नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची एकीकृत निवृत्त वेतन योजना अथवा राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 13 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे वित्त विभागाचे दिनांक 20/9/2024 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण आणि पश्चिम मुंबई व अधीक्षक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभाग माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळविल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही अपेक्षित असून त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता द्यावयाचा एक वेळचा विकल्प दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावयाचा आहे. वित्त विभागाच्या वरील नमूद शासन निर्णय लागू असणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बाबतीत नियमोचित कार्यवाही होणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच शासनाने विचारणा केल्यानुसार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कार्यवाही करण्याची व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी सादर करावयाचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी बाबत अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.